नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत ऑनलाईन आरक्षण आणि त्याबद्दल काही माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ऑनलाईन आरक्षण न मिळाल्याने लक्झरी मोटरांची मागणी वाढणार, रेल्वे तिकिटे बुक झाल्याने ट्रॅव्हल्सला बाप्पा पावणार. अजून अवघ्या काही मिनिटात आरक्षण सुरू झाले आणि ते फुलसुद्धा झाले. हे आपण या व्हिडिओमध्ये काही पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, गणेशोत्सवाकरता कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांनी सप्टेंबर महिन्यातील रेल्वेचे आरक्षण करण्याचा गुरुवारी प्रयत्न केला. मात्र अवघ्या काही मिनिटात सर्व आरक्षण फुल झाले. एकाच वेळी हजारो प्रवाशांनी तसेच खाजगी वाहतूक कंपन्या, एजंट यांनी आरक्षण करण्यामुळे तिकिटे बुक झाली. त्यामुळे आता खाजगी ट्रॅव्हल्स कंपन्यांचे उखळ पांढरे होणार आहे. लक्झरी व खाजगी गाड्यांची मागणी वाढणार आहे. तेही सहज व किफायतशीर दरात मिळाले नाही तर गाडीत घुसून प्रवास करायचा अशी मानसिकता चाकरमान्यांनी ठेवली आहे. मित्रांनो, कोकणात जाणाऱ्या रेल्वे गाड्यांसह देशभरात लांब पल्ल्याच्या सर्वच गाड्यांचे आरक्षण खुले होता क्षणात तिकिटे संपून जातात. त्यामुळे सामान्य प्रवासी हैराण होतो. बहुतांश तिकिटे ही खासगी ट्रॅव्हल्स एजन्सी, एजंट हे बुक करतात. ज्या प्रवाशांना ऑनलाईन तिकीट झटपट बुक करण्याचा अनुभव असतो तेच तिकिटाचे लाभार्थी ठरतात. कोकणात गणपतीला जाणारे काही प्रवासी बहुतांश वेळी आरक्षण करतच नाहीत, सरळ रेल्वेत घुसून प्रवास करतात. जागा मिळाली तर ठीक, अन्यथा उभे राहून किंवा कुठेही कोपऱ्यात उभे राहून ते प्रवास करतात. कोकणात जाणाऱ्या मत्स्यगंधा, मांडवी, तेजस, दादर रत्नागिरी, दिवा सावंतवाडी या सर्व गाड्यांचे आरक्षण नेहमी फुलच असतात. त्यात आता समर स्पेशल गाड्या देखील फुल असतात. गणेशोत्सवात तर कोकणात जाणाऱ्या रेल्वे गाड्यांत मुंगीलाही शिरायला जागा नसते. सामान्यांना या रेल्वेचे आरक्षण सहज मिळत नाही. मित्रांनो, ऑनलाईन तिकीट काढणाऱ्यांची संख्या गेल्या काही वर्षात वाढली आहे. आरक्षण तिकीट मिळण्याची वेळ सुरू होताच वेबसाईटवर लोड आल्याने अनेकदा ही ओपन होता होत नाही, वरचेवर हँग होते. यदाकदाचित वेबसाईट ओपन झाली तर माहिती भरता भरताच आरक्षण फुल होते. या अनुभवामुळे प्रवासी हैराण होतात. एजंट आणि सामान्य प्रवासी या दोघांकरिता आरक्षणाच्या वेळा वेगळ्या असल्या तरी सामान्यांना माहिती भरेपर्यंत वेळ लागतो आणि तोपर्यंत आरक्षण फुल होते. याबाबत एका एजंटाने सांगितले की कोट्यातून जेवढी तिकिटे मिळतात तेवढीच काढता येतात, सगळी थोडीच काढता येतात. मित्रांनो, ग्रुप बुकिंग सगळ्याच वेळेला मिळते असे नाही, अनेकदा मिळत नाही, पण सर्वसाधारणपणे आरक्षण फुल झाल्याचे दिसते. ऑनलाईन तिकीट बुक करणे ही एक कला आहे. ज्याला झटपट माहिती भरून पेमेंट ऑप्शन निवडता येतो त्याचे तिकीट बुक होते.
ऑनलाईन तिकीट मिळते, पण त्यासाठी गाडीचा नंबर, AC, non AC आणि अन्य माहिती भरून पेमेंट वेळेत करणे महत्त्वाचे असते. त्या साईटवर अनेकदा माहिती भरताना वेळ पूर्ण होतो, मग पुन्हा सगळी प्रोसेस करावी लागते. त्यात आरक्षण फुल होते, मग वेटिंग तिकिटावर समाधान मानावे लागते. कोकण रेल्वेचे तिकीट सहज मिळत नाहीच. सीझनमध्ये तर नाहीच. एजंट असो की कोणी असो, तिकीट मिळणे हे नशीब असते. ज्याला मिळाले त्याला मिळाले अशी स्थिती असते. त्यापेक्षा ट्रॅव्हल्सच्या बसने जावे. सीझनला महाग तिकीट मिळते, गणेशोत्सवाकरता गावाला जायला मिळते हेच महत्त्वाचे. मुळात कोकणात जायला रेल्वे फारशा नाहीत. ज्या आहेत त्या गाड्या नेहमीच फुल असतात. त्यामुळे ट्रॅव्हल्सने जाणे नागरिक पसंत करतात. तिकीट सीझनला महाग होते, पण एरवी 500 रुपयांपर्यंत मिळते.